नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अखेर 8 मार्चला हातकणंगले तालुक्यातील मौजे कोरोची येथे घेण्याचे ठरले आहे. या कार्यक्रमासाठी चव्हाणवाडी मैदान हे ठिकाण निश्चित करण्यात आले असून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने आज मैदानाची पाहणी केली. यामुळे शासन आपल्या दारी या कार्यक्रमासाठी युद्ध पातळीवर तयारी सुरू करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा हा खास महिला दिन महोत्सव दौरा महत्त्वाचा समजला जात आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. यावेळी वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतलेले अनेक लाभार्थी या कार्यक्रमात सहभागी होतील. तर या कार्यक्रमासाठी जवळपास 50,000 लोक बसतील इतकी बैठक व्यवस्था केली जाणार असून वाढते तापमान लक्षात घेता टेंटची व्यवस्था केली गेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम महत्त्वाचा समजला जात आहे. कारण हा कार्यक्रम जरी शासकीय असला तरीही याच कार्यक्रमातून राजकीय वक्तव्य आणि भाषण झाल्याचे यापूर्वीच्या कार्यक्रमात पाहायला मिळाले आहे. त्यामुळे या सभेतून सत्ताधारी पक्षातील नेते विरोधकावर कशी आणि काय टीका करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे राजकीय वर्तुळात शासन आपल्या दारी या कार्यक्रमाची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. यावेळी खासदार धैर्यशील मानेदादा, शिंदेगटचे रवींद्र माने, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते व ही पत्रकार परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.